12 मे ला शनी पलटणार चाल, राजासारखे जीवन जगणार या राशी. शनीला कर्मफलदाता आणि न्यायदेवता म्हणतात. जर शनी शुभ स्थितीत असतील तर प्रत्येक व्यक्तीचे भाग्य चमकते. सध्या शनी 6 एप्रिलला पूर्वा भाद्रपद नक्षत्राच्या पहिल्या चरणात प्रवेश करणार, तर 12 मेला शनी दुसऱ्या चरणात प्रवेश करतील आणि तिथे शनी 18 ऑगस्टपर्यंत राहतील. याचा परिणाम सर्व राशींवर दिसून येईल. अशातच शनीची ही बदलती चाल काही राशींना जबरदस्त लाभ मिळवून देणार आहे. त्या राशींना प्रत्येक क्षेत्रात यश मिळू शकते. आरोग्य सुधारेल, आर्थिक लाभ चांगला होईल. अशा या भाग्यवान राशी कोणत्या व त्यांना काय काय लाभ मिळणार हे जाणून घेऊ. कन्या. शनीची बदलती चाल कन्या राशीच्या व्यक्तींना फायदा मिळवून देणार आहे. या परिवर्तनामुळे तुम्हाला कायद्याच्या कामात विजय मिळेल. निकाल तुमच्या बाजूने लागेल. प्रॉपर्टीमध्ये केलेली जुनी गुंतवणूक चांगला लाभ मिळवून देईल, ज्यामुळे तुमची आर्थिक स्थिती मजबूत होईल. व्यवसाय करणाऱ्यांना या काळात एखादा शुभ समाचार मिळू शकतो. कामानिमित्त प्रवास करावा लागू शकतो, पण आरोग्याची थोडी काळजी घ्यावी लागेल. वृश्चिक. वृश्चिक राशीला शनीची बदलती चाल खूप लाभकारी ठरेल. तुमचे खूप काळापासून अडकलेल्या कामांना या काळात चांगली गती मिळेल. तुमची धनसंपत्तीमध्ये वृद्धी होऊ शकते. तुम्हाला तुमच्या आईच्या तब्येतीविषयी एखादा शुभ समाचार मिळू शकतो. तसेच व्यावसायिकांसाठी हा काळ खूप शुभ ठरणार आहे. व्यवसायात चांगली प्रगती होईल. कामात यश मिळेल. तुम्ही नियोजनबद्ध कामे कराल. तुमचा तुमच्या बोलण्यातून लोकांवर प्रभाव पडेल. कुंभ. कुंभ राशीला शनीची ही चाल फारच शुभ ठरेल. घर, परिवार आणि पूर्वजांचा आशीर्वाद मिळेल. शनीच्या कृपेने तुमची समाजात पद प्रतिष्ठा वाढेल. व्यापारिक क्षेत्रात चांगला लाभ मिळेल. जोडीदाराचा सल्ला उपयोगी पडेल. कौटुंबिक वातावरण आनंदी असेल. लोक तुमचा सल्ला विचारात घेतील. तुमच्या सर्व अडचणी हळूहळू दूर होतील. तुम्हाला वैवाहिक सौख्य उत्तम लाभेल. धन्यवाद.